मित्रांनो, tharlatarmag मालिकेतली पूर्णआजी ही सगळ्यांच्या मनात घर करून राहिलेली व्यक्तिरेखा. पण दुर्दैवाने ज्यांनी ही भूमिका इतक्या ताकदीने साकारली त्या ज्योती चांदेकर आता आपल्यासोबत राहिल्या नाहीत. मालिकेचे चाहते अशा स्थितीत एकच प्रश्न वारंवार विचारत होते, आता पूर्णाआजीच्या भूमिकेसाठी कोण येणार? कारण ही फक्त एक साधी व्यक्तिरेखा नाही, तर संपूर्ण मालिकेचा आधारस्तंभ आहे. दिग्दर्शक, निर्माते आणि कलाकार मंडळी सगळेच या निर्णयामध्ये गोंधळलेले होते. एक नाव नक्की होईपर्यंत कोणालाही विश्वास बसत नव्हता. प्रेक्षकांना तर अशी चर्चा सुरू झाली की कोणत्याही अभिनेत्रीला ही भूमिका निभावणं खूप कठीण आहे. काहींनी अनुभवी रंगभूमीवरील कलाकारांची नावे घेतली, तर काहींनी हिंदी मालिकांमध्ये दमदार कामगिरी केलेल्या अभिनेत्रींची चर्चा केली. सोशल मीडियावर तर थेट सर्वेक्षणच सुरू झालं, पूर्णाआजी म्हणून कोण शोभून दिसेल? आणि या सर्व चर्चांमध्ये एक नाव दिग्दर्शकांच्या नजरेत आलं. हळूहळू त्या नावाकडे सगळ्यांचं लक्ष वळू लागलं. आता सगळ्यांच्या नजरा दिग्दर्शक आणि निर्मात्यांकडे खिळल्या होत्या. कारण पूर्णाआजी ही व्यक्तिरेखा बदलणं म्हणजे खूपच मोठं आव्हान होतं. चर्चा मात्र सुरूच होती, कोण असेल ती व्यक्ती जी ज्योती चांदेकर यांच्यासारखं प्रभावीपणे पडद्यावर उभी राहू शकेल? होय प्रेक्षकांनो, अखेर तो क्षण आलाच आहे, ज्या क्षणाची सगळ्यांना सर्वाधिक उत्सुकता होती. पूर्णाआजीच्या भूमिकेसाठी ज्याचं नाव निश्चित झालं आहे त्या म्हणजे अनुभवी, दमदार आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या स्वाती चिटणीस. होय, स्वाती चिटणीस या मराठी रंगभूमीपासून ते हिंदी टेलिव्हिजनपर्यंत आपल्या अभिनयाने वेगवेगळ्या पिढ्यांना मोहून टाकणाऱ्या अभिनेत्री. ये रिश्ता क्या कहलाता है या लोकप्रिय मालिकेतला त्यांचा ठसा उमटवणारा अभिनय तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील त्यांची विविध कामगिरी यामुळे यामुळेच दिग्दर्शकांनी त्यांना या भूमिकेसाठी सर्वात योग्य मानलं. तर प्रेक्षकांनो, आता tharlatarmag मालिकेत पूर्णाजीच्या रूपात आपण पाहणार आहोत स्वाती चिटणीस यांना. ही भूमिका त्यांच्यासाठी आव्हानात्मक असली तरी त्यांच्या अनुभवावर आणि अभिनय कौशल्यावर सर्वांनाच पूर्ण विश्वास आहे. ज्योती चांदेकर यांच्या आठवणींना जपून आता ही व्यक्तिरेखा नव्या रूपात आपल्या डोळ्यासमोर येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, स्वाती चिटणीस यांची ही निवड योग्य आहे का? तुमचे अभिप्राय नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, अशा आणखी अपडेट्स आणि सस्पेन्सफुल बातम्या सर्वात आधी पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा विसरू नका.